माझ्या कृष्णाच्या कन्हैयाच्या भेटीला जातोय, तो मला विचारेल काही आणलं का नाही. म्हणून पत्नीने थोडेसे पोहे दिले, कोणी तांदूळ म्हणतं चावल म्हणतं, त्याची थोडीशी गाठ बांधली, गठोडं केलं छोटंसं, पाठीवरती टाकलं आणि निघाले. पण देव कुठं राहतो नक्की माहीत नाही. कोणी म्हणतंय की गोकुळामध्ये असतो, कोणी म्हणतंय वृंदावनमध्ये असतो, कोणी म्हटलं की मथुरेमध्ये असतो. कुठं राहतो नेमका देव माहीत नाही. अन्वाई पायाने माझे सुदामजी निघाले. फाटके कपडे अंगावरती आहे, मळलेले कपडे अंगावरती आहे, पायामध्ये एवढे काटे टोचलेले आहे की पायामधून रक्तधारा वाहत आहेत, अश्रू डोळ्यामध्ये आहे. कान्हा, किती दिवस झाले रे भेट झाली नाही. काय त्या मैत्रीची आतुरता असावी महाराज. मित्र सुद्धा मला वाटतंय भगवान श्रीकृष्णासारखा असावा, मला वाटतंय मित्र सुद्धा सुदामजी सारखा असावा. कारण चांगले मित्र भेटायला सुद्धा भाग्य लागतं बरं का. मित्र भगवान श्रीकृष्णासारखा का असावा? भगवान श्रीकृष्ण द्वारकाधीश आहे पण गर्व नाहीये. मित्र सुदामजी सारखा का असावा? 18 विश्व दारिद्र्य आपल्या घरामध्ये आहे पण गरिबीची लाज वाटत नाही. सहज निघाले मित्राकडे, सहज निघाले. आले भटकत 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 त्या द्वारकेमध्ये. द्वारकेमधून त्या ठिकाणी समुद्रामध्ये नावेत बसताना त्या नावाड्याला सांगू लागले, ए नावाड्या, तुला माहितीये मला कुठं जायचंय? मला द्वारकेला जायचंय. द्वारकेला कुणाकडे? द्वारकाधीश श्रीकृष्ण माझा मित्र आहे. नावाडी हसायला लागला. द्वारकाधीश कुठे, कुठं हा गरीब माणूस? नावाडी दुसरा कोणी नव्हता, साक्षात श्रीकृष्ण होता. चेष्टा करू लागला, चेष्टा सहन केली. सुदामजी बोलत नाही. द्वारकेमध्ये आले, लोकांना याला सांगतायत कृष्ण माझा मित्र आहे, त्याला सांगतायत कृष्ण माझा मित्र आहे. काही लोक म्हटले ते वेडा माणूस द्वारकेमध्ये आला, पायामधून रक्त वाहते, नजरेमध्ये भगवंताला भेटण्याची आस आहे. द्वारपालांना सांगितलं मी कृष्णाचा मित्र आहे, त्याला जाऊन सांगा तुम्ही सुदामा आलाय. द्वारपालांना वाटलं आम्हाला त्याच्याकडं पाहिल्यानंतर वाटत नाही हा मित्र आहे. जर राजाला जाऊन सांगितलं, आमच्या स्वामीला जाऊन सांगितलं आणि त्यांनी जर पाहिलं तर ते त्या ठिकाणी आम्हाला शिक्षा करतील, या माणसाला आत कशामुळे घेतलं? द्वारपाल जाऊन सांगत नाही. पाया पडतो तुमच्या, सांगा माझ्या कान्हाला, मी राहणार नाही तुमच्या या महालामध्ये, एक भेट घेऊ द्या फक्त माझ्या मित्राची मला.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहाँ कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ.
वा वा
मेरे बचपन का यार है मेरा श्याम, वही सोच आस लेके आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, किधर पे सुदामा गरीब आ गया है, किधर पे सुदामा गरीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल में गरीब आ गया है, तुम्हारे महल में गरीब आ गया है. न सर पे पगड़ी न सर पे जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
वा वा.
न सर पे है पगड़ी पगड़ी, न सर पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. न सर पे पगड़ी न सर पे जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा. एक बार मोहन से जाकर के कह दो कि मिलने सका कर नसीब आ गया है, कि मिलने सका कर नसीब आ गया है.
या ठिकाणी सुदामजी द्वारकेमध्ये आलेले आहेत. कोणीच विश्वास ठेवायला तयार नाही. कधी कधी गरिबाने जर श्रीमंताचं नातं सांगितलं तर लोक चेष्टा करतात, नाही हा पाहुणा नसेल, उगाच म्हणत असेल. अशी अवस्था माझ्या सुदामजीची आहे. डोक्यामध्ये फेटा नाहीये, पगडी नाहीये, पायामध्ये चप्पल नाही, पायामध्ये काटे रुतलेले आहेत, फाटके कपडे अंगावरती, डोळ्यामध्ये अश्रुधारा आहेत, हातामध्ये एक काठी आहे. एकदा फक्त त्या भगवंताला भेटू द्या मला, मी परत इथं थांबणार नाही. द्वारपाल म्हटले त्या ठिकाणी नाही सांगणार. सुदामजी उठायला तयार नाही. एक द्वारपाल म्हटला, अरे ब्राह्मण दिसतोय, आपण चेष्टा नाही केली पाहिजे, जाऊन सांगूयात. आले भगवान श्रीकृष्णाकडे आणि जसं भगवान श्रीकृष्णाला सांगितलं, आपल्या दरवाजावरती एक ब्राह्मण आलाय, माफ करा परंतु तो तुमचा मित्र असं म्हणून सांगतो, आम्हाला वाटत नाही पण तो सांगतो, त्याचं नाव सुदामा आहे. जसं नाव भगवंताने ऐकलं ना महाराज, या जगाचा मालक साक्षात भगवान श्रीकृष्ण परमात्मा अनवाई पायाने पळत सुटला.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा कि मैं मान कैसा अजीब आ गया है, कि मैं मान कैसा अजीब आ गया।
जगाने कितीही नाकारू द्या गरिबी, भगवंताने छातीशी लावलं. काही वेळापूर्वी जे सुदामजीला हसत होते ना, ते आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. काही दिवसापूर्वी जे लोक हसत होते ना, त्या लोकांना आज ही कथा आश्चर्यचकित वाटत असेल. काही वेळापूर्वी जे लोक चेष्टा करीत होते ना, ते आज नमस्कार करतील. गरिबी वाईटच असते हो, वाईट असते गरिबी. पण असू द्या गरिबी वाईट, ज्याचा सखा भगवंत आहे त्याला काय गरज आहे कुणाची. रुक्मिणी माता पाहतच राहिली, सत्यभामा पाहत राहिली. असा कोणता मित्र आहे देवाचा? अंगावरती व्यवस्थित कपडे नाही तरी सुद्धा छातीशी लावलं. सुदामजी रडतायत त्यात नवल नाही.
सुदामजी रडतील यात नवल नाही, पण या जगाचा पोशिंदा, या जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण रडायला लागला. आणि देवाने स्वतःच्या अश्रूने सुदामजीचे पाय धुतले. किती भाग्यवान आहे सुदामजी. देवाला वाटलं माझ्या सुदामाला काय द्यावं, एका चुकीची एवढी मोठी शिक्षा, किती गरिबी काढली. एका टायमाला एक भाकर घरामध्ये होत होती, त्या भाकरीचे 6 तुकडे करायचे, 4 लेकरांना द्यायचे, 2 दोघा नवरा बायकोंना घ्यायचे. 2 दिवस झाले उपाशी घरी आहे आणि ती चतकोर भाकर सुद्धा म्हणजे आता खाणार. बाहेर कोणीतरी साधू आला आणि भिक्षाम देही म्हटला. 2-4 दिवस उपाशी असलेले सुदामजी, माझा सुदामा ती भाकर घेऊन त्यांच्या झोळीमध्ये टाकू लागला. केवढी ही उदारता माझ्या सुदाम्याची. आणि म्हणून माझ्या भगवान श्रीकृष्णाला रडायला आलं. दानशूरामध्ये अनेक लोकांचे नाव आहे, परंतु माझा सुदामा भोळा आहे, दयाशूर आहे, केवढी उदारता आहे. म्हणून देव रडायला लागले, अश्रूने सुदामजीचे पाय धुतले. काय द्यावं माझ्या सुदाम्याला, काय द्यावं? सुदामजीला पाची पकवानाचं जेवण, पितांबर. आणि गप्पा करत असताना विचारलं, सुदामा एवढ्या लांबून आलाय म्हणतो, घरून येताना वहिनीने माझ्यासाठी काही पाठवलं नाही का? सुदामजी गरिबी लपवत आहे, नाही, लक्षातच राहिलं नाही. विचार केला, एवढा मोठा सोन्याचा महल, ज्याच्या एवढ्या मोठ्या पट्टराण्या, अनेक दास ज्याच्या हातामध्ये आहे, त्याला त्या मळक्या गाठोड्यातले पोहे कसे देऊ मी? सुदामा चोरून ठेवू नकोस, माझी वहिनी तसं पाठवणार नाही, काहीतरी दिलंच असेल रे, काहीतरी दिलं असेल. झाकवतायत सुदामजी, लाज वाटते ना गरिबीची. एखादी नवी साडी असेल आणि एखाद्या श्रीमंत नातेवाईकाकडे जायचं असेल, ती नवी साडी वर्षानुवर्ष आपण जपून ठेवतो, त्यांना लाज वाटायला नको आपली, म्हणून ती साडी घालतो. देवाने घेतले ते पोहे, पहिली मूठ हातामध्ये घेतली, पहिल्या मुठीमध्ये सुदामजीला पृथ्वीवरचं सगळं सुख देऊन टाकलं. दुसरी मूठ हातामध्ये घेतली, स्वर्गातलं सगळं सुख दिलं. आणि तिसरी मूठ हातामध्ये घेतली, तोंडात टाकणार, रुक्मिणी घाबरली, आता देव काय देतील याची गॅरंटी नाही. रुक्मिणीने हात पकडला आणि म्हटले, देवा एकटेच खाता का, आम्हाला नाही देणार? आणि मग तो घास रुक्मिणीने त्या ठिकाणी सगळ्या पट्टराण्यांनी घेतला. स्वागत झालं माझ्या सुदामजीचं सगळं. सुदामजी म्हटले, मोठ्याचं घर असलं म्हणून काय झालं, मित्र श्रीमंत असला म्हणून काय झालं, व्यवस्था चांगली असली म्हणून काय झालं, पण जास्त दिवस राहू नाही बरं का पाहुण्याच्या घरी. अभिमानी आहे, स्वाभिमानी आहे. गरिबी असू द्या हो, पण स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे. निघाले माझे सुदामजी परत. पत्नीने सांगितलं होतं, जा मित्राकडे, गरिबी नाहीशी होईल. पण आज धाडच झालं नाही हो काही मागण्याचं. देवा काही दे म्हणून म्हणता आलं नाही. देवाच्याही मनात विचार येतो, एक माझा सुदामा आला आणि काहीच मागितलं नाही. रस्त्याने विचार येतो, पण जाऊ द्या, माझ्या कानाचं दर्शन झालं, माझ्या कन्हैयाचं मला दर्शन झालं. आणि जसेही सुदामजी गावामध्ये आले, आपल्या झोपडीजवळ आले, तर झोपडीत दिसत नाही, एक सोन्याचा महल तयार झाला. तिथं द्वारपाल होते, त्यांना विचारलं, म्हटले माझी झोपडी होती तर कुठं गेली? ते द्वारपाल म्हटले, आता तुमच्या झोपडीबद्दल आम्हाला जास्त माहीत नाही, पण हे जे दिसतंय ना तुम्हाला हा सोन्याचा महल, हा आमच्या शेठजीचा आहे. कोणते शेठजी? सुदाम शेठ. शेठ केलं माझ्या देवाने, मोठं केलं ना, न मागता सुद्धा देतो देव, मागायची काही गरज नाही. न मागता सुद्धा भगवंत देतो, त्याला न मागता सुद्धा सगळं कळतं म्हणे. जेव्हा सुदामजीची पत्नी बाहेर आली आणि तिने नमस्कार केला, सुदामजी हे आपलंच वैभव आहे. पण सुदामजीने सांगितलं, नाही, या राजमहालामध्ये मी राहणार नाही, मी जंगलात जाऊन चिंतन करेन. पत्नीने सांगितलं, जर तुम्हीच राहणार नाही तर मी सुद्धा राहणार नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर येईल. परंतु आतून बासरीचा आवाज आला आणि भगवंताने सांगितलं, नाही, मी तुमच्या जवळ आहे, इथं चिंतन करा. असं सुंदर चरित्र माझ्या सुदामजीचं आहे.